अडलेल्या शेतकऱ्यांना गतिमान करण्यासाठी आणि गतिमान शेतकऱ्यांना ग्लोबल करण्यासाठी चालून येत आहे एक सुवर्ण संधी. येत्या 8 ते 11 फेब्रुवारीला नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रात ग्लोबल कृषी महोत्सव आयोजित केला आहे. इथे बळीराजाला मिळेल सर्व प्रकारचे कृषी तंत्रज्ञान, नवीन खते, औषधे, बियाणे, शेतीसाठी आवश्यक सर्व गोष्टी फक्त ग्लोबल कृषी महोत्सवात. शेती शिवारात पाहाल 100हून अधिक पिकांची विविधता. जाणून घ्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि वाढवा तुमच्या शेतीचे उत्पादन. कांदा, टोमॅटो मार्केटिंग, शेतकरी उत्पादन कंपनी, विविध शेतीपूरक जोडधंदे यासह अनेक विषयांवर होणार शेतकरी शास्त्रज्ञ परिसंवाद फक्त ग्लोबल कृषी महोत्सवात. खास महिलांसाठी घर संसार वस्तूंचे स्वतंत्र दालन, खवय्यांसाठी गावरान ठसका, लहानांपासून थोरांपर्यंत, शेती मित्रांपासून शेतकऱ्यांपर्यंत पाहायला मिळेल कृषी ज्ञानाचा भंडारा फक्त ग्लोबल कृषी महोत्सवात. शेतकरी बांधवांसाठी येत आहे एक सुवर्ण संधी. येताय ना मग भेट द्यायला? दिनांक 8 ते 11 फेब्रुवारी 2024 ग्लोबल कृषी महोत्सवाला आपल्या नारायणगावच्या कृषी विज्ञान केंद्रात. सदर प्रदर्शनाचे प्रायोजक भारतीय कृषी संशोधन परिषद नाबार्ड, आत्मा कृषी विभाग, जिल्हा परिषद पुणे, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ RCF, Bank of India, PDCC Bank, Bhimashankar सहकारी साखर कारखाना आणि श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना. Media partner DSPM, the Baap company. Event by Sure Shot Events. आयोजक ग्रामोन्नती मंडळ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. तर मग नक्की भेट द्या ग्लोबल कृषी महोत्सवाला येत्या 8 ते 11 फेब्रुवारी 2024 रोजी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे. धन्यवाद.